आरोग्याच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात काम केलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा तिथं मला लीड किती मिळाली असेल तर बाराशेची लीड मिळाली. पण काय का होईना पैशाचा अमाप वापर तिथं केला माझ्या विरोधात. मला माहित नाही या मतदारसंघामध्ये किती खर्च झाला. माझ्या मतदारसंघात तीस कोटी रुपये माझ्या विरोधात तिथं वाटले. प्रत्येक गावामध्ये कमीत कमी दहा ते बारा लाख रुपये तिथं आले. आणि कशासाठी आले तर मत विकत घेण्यासाठी आले. मताचा अधिकार कुणी आपल्याला दिला तर संविधानाने दिला. संविधान कुणी दिलं तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. आणि ते जे आपलं मत आहे ना तो आपला स्वाभिमान असतो. आणि आपण आपल्या स्वाभिमानाची किंमत न आपण न कुणी ती लावू शकतो. पण दुर्दैवाने भाजपने तीस तीस कोटी रुपये एका एका मतदारसंघामध्ये फक्त आपला स्वाभिमान विकत घेण्यासाठी तिथं पाठवलं होते. विकत घेतलं आपलं मतदान. अनेक लोकांनी पैसे घेतले असतील पण मतदान मात्र आपल्या विचाराला केलं असावं. पण एवढा मोठा पैसा तिथं आला, इथं आला, राणीताईंच्या मतदारसंघामध्ये आला, प्रत्येक मतदारसंघामध्ये आला. पोलिसांचा वापर केला, प्रशासनाचा वापर केला. जे अधिकारी आहेत, बी डी ओ आहेत, तलाठी आहेत, त्यांना सांगण्यात आलं, ग्रामसेवकांना सांगितलं आलं की लोकांना जाऊन सांगा, जर भाजपचा आमदार इथून निवडून नाही आला तर तुमचं घरकुल बंद होईल, तुम्हाला हप्ते मिळणार नाही, तुमचा डोल बंद होईल. अशा पद्धतीने सुद्धा तिथे धमक्या दिल्या गेल्या. त्याच्याच पलीकडे जाऊन गुंडांचा वापर केला. आमच्या मतदारसंघामध्ये गुंड बाहेरून आणले, दबाव तंत्र आणलं. तुमच्या या मतदारसंघामध्ये झालं का नाही झालं? कदाचित तुमच्यातले कॉन्ट्रॅक्टरच मोठे गुंड आहेत असं मला वाटतं. इथं बोर्ड बरेच बघितले आणि खालचं नाव बघितलं. बऱ्याच बोर्डवर सामान्य लोकांनी बोर्ड लावले नाहीत, सामान्य कार्यकर्त्यांनी त्यांचे बोर्ड लावले नाहीत. जर कुणी लावले असतील तर तिथं असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरली बोर्ड लावलेत, हे तुम्ही सर्वांनी तिथं बघा. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अजून एक फार महत्वाची मोठी गोष्ट त्यांनी केली. हे सगळे ईव्हीएम कुठून आले होते? गुजरातवरनं आले होते. त्याच्यानंतर जी कंपनी आहे त्या कंपनीवर डायरेक्टर कोण आहेत? भाजपचे खासदार डायरेक्टर आहेत. म्हणजे या महाराष्ट्रातून आमच्या युवांना हाताला काम देणारे जे सर्व प्रोजेक्ट आहेत, ज्या सर्व कंपन्या आहेत, त्या सर्व कुठं नेल्या? गुजरातला नेल्या. मात्र गुजरातले आम्हाला काय दिलं तर ईव्हीएम दिलं. दुर्दैव असं महाराष्ट्राची लोकशाही कशाच्या विळख्यात अडकली होती तर गुजरातच्या ईव्हीएमच्या विळख्यात अडकली होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.